Ladki bahin योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे नुसता सावळा गोंधळ. यावेळी सरकारचे संपूर्ण नियोजन बिघडलेले पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अजूनही लाखो महिलांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे मिळाले नाहीत. जबाबदारीपूर्वक सांगतोय, अनेक महिला अजूनही योजनेच्या लाभापासून वंचित आहेत आणि हे राहणारच, कारण जे वितरण प्रक्रिया 31 तारखेपासून सुरू केली होती, 31 तारखेला दुपारी 3 वाजल्याच्या नंतर लाडकी बहीण योजनेचे वितरण अचानकपणे सुरू झालं. लक्षात घ्या, यावेळीचा वितरणाची प्रक्रिया सर्व, जेणेकरून तुमच्या बाबतीत तुम्हाला सर्व गोष्टी समजणार आहेत आणि तुम्हाला पैसे का मिळाले नाहीत ते देखील तुमचं क्लिअर होईल. तर यावेळी वितरण करण्याआधी आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांनी कुठल्याही प्रकारची माहिती दिली नाही, जी दरवेळी त्यांनी हप्त्याच्या आधी दिली होती. परंतु यावेळी पहिल्यांदा असं झालं की कोणत्याही प्रकारची फेसबुक पोस्ट नाही, कोणत्याही प्रकारची आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांच्या द्वारे माहिती देण्यात आली नाही. त्यांच्या ऑफिसच्या पेजवरून देखील याबाबत काहीही स्पष्टीकरण देण्यात आले नव्हते. डायरेक्ट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 1500 रुपये त्या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आणि 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात झाल्यानंतर लाडक्या बहिणींना हा सुखद धक्का मानला जात होता, कारण अचानकपणे 31 डिसेंबरला त्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. आनंदाची बातमी देखील वाटली. पण 31 डिसेंबर नंतर 1 जानेवारीला सुरुवातीला पहिल्यांदा 11 वाजल्याच्या आसपास लाडक्या बहिणींना काही प्रमाणामध्ये मेसेज यायला सुरुवात झाली 1500 रुपये. आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे म्हणजे आजवर 16 हप्त्यांच्या वितरणामध्ये आपण पाहिलं आहे की प्रक्रिया कशी पार पडते. तर जेव्हा वितरण सुरू होते ते वितरण सुरू झाल्यानंतर दुसरा आणि तिसरा हा 2 दिवस अत्यंत महत्त्वाचा टप्पा असतो आणि या 2 दिवसांमध्ये दिवसभर वितरणाची प्रक्रिया चालते आणि त्यानंतर सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जातात. आता यावेळी काय झालं की पहिल्या दिवशी म्हणजेच की 31 तारखेला 3 वाजल्यापासून ते रात्री 7-8 वाजेपर्यंत वितरण प्रक्रिया अनेक लाडक्या बहिणींना पैसे आले, जे आहे ते पण मान्य केलं पाहिजे. परंतु जे 1 तारखेचे वितरण सकाळी 11 वाजता सुरू झालं ते अजिबात पुढे पार पडलं नाही, ते लगेच बंद झालं. अगदी थोड्या महिलांना पैसे आले. ठीक आहे, त्यानंतर आपण म्हटलं की तांत्रिक काही अडचणी असतील, 2 तारखेला वितरणाची प्रक्रिया होईल. 2 जानेवारी रोजी जे वितरण पार पडलं ते 2 जानेवारीचं वितरण याच्यापेक्षा खराब. 2 जानेवारीला देखील अनेक लाडक्या बहिणींना पैसे आले नाहीत. म्हणूनच लक्षात घ्या, मी काय म्हणतोय तर हा पूर्णपणे सावळा गोंधळ आहे. पूर्ण म्हणजे पूर्ण. 3 तारीख आली, पूर्ण आपण सर्व माहिती क्लिअर करूया. 3 जानेवारी आजचा दिवस, आजही अनेक लाडक्या बहिणींना योजनेचे पैसे येतील असं वाटत होतं, परंतु 3 जानेवारीला देखील हे वितरण अजिबात पार पडलं नाही. आता आज रविवार असणार आहे, 4 जानेवारीला तुम्ही जेव्हा व्हिडिओ पाहताय तेव्हा मग आज वितरणाची शक्यता ही मोठ्या प्रमाणावर कमी आहे. मग आता सोमवारचा दिवस, उद्याचा जो उजाडणारा दिवस असणार आहे तो लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासाठीचा अत्यंत महत्त्वाचा आणि निर्णायक दिवस मानला जात आहे. कारण जर हे सोमवारी पासूनही वितरण प्रक्रिया व्यवस्थित पद्धतीने जर पार पडली किंवा सुरुवात झाली नाही तर सरकारने याबाबत काही वेगळं केलंय का, लाडक्या बहिणींना अपात्र केलंय का, असा देखील मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित राहत आहे. कारण लक्षात घ्या, तांत्रिक अडचण 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस असू शकते, परंतु कायमस्वरूपी तांत्रिक अडचण नसते. त्याच्यामुळेच जर आता सोमवारपासून किंवा फार फार तर मंगळवारपासून जर लाडकी बहीण योजनेचे वितरण जर सुरू झाले नाही, लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जर पैसे पडण्यास सुरुवात झाली नाही, तर हा मोठा फटका त्या ठिकाणी लाडक्या बहिणींना असणार आहे. खरं तर ऐन निवडणुकांच्या तोंडावर सरकारच्या द्वारे हे काही कठोर निर्णय घेतले जात आहेत. सरकारच्या द्वारे लाडक्या बहिणींना नाराज देखील केलं जात आहे. अनेक लाडक्या बहिणी याबाबत आम्हाला मेसेज करत आहेत की आम्ही नाराज आहे, तुम्ही सरकारला याबाबत विनंती करा. सरकारला देखील, महिला व बालविकास विभागाला देखील आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की अनेक लाडक्या बहिणी, लाखो लाडक्या बहिणी योजनेच्या हप्त्याच्या या वितरणाच्या बाबतीमध्ये प्रतीक्षेमध्ये आहेत. अनेक लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्यापासून पैसे आले नाहीत. लक्षात घ्या, नोव्हेंबर आला, डिसेंबर आला, जानेवारी तिसरा महिना सुरू आहे, तरी देखील योजनेच्या हप्त्याचे अजिबात वितरण चांगल्या पद्धतीने पार पडत नाही. तुम्ही नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण सुरू केले होते, त्याचे देखील कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. कोणत्याही लाडक्या बहिणींना व्यवस्थितपणे पैसे जमा होत नाही आहेत. अजूनही जवळपास किती जरी आपण विचार केला, आपण जे पोल घेतोय त्यानुसार जवळपास 30 ते 40% लाडक्या बहिणी या योजनेच्या हप्त्यापासून प्रलंबित राहिलेल्या आहेत. मग यामध्ये अशाही अनेक महिला आहेत की ज्या सर्व अटी, सर्व निकषांमध्ये पात्र आहेत आणि तरी देखील त्यांचे पैसे आलेले नाहीत. सरकारने देखील याबाबत कोणतेही स्पष्टीकरण दिले नाही. किती महिलांना योजनेचे पैसे जमा झाले आहेत माहिती नाही. GR देखील, जो GR असतो महिला व बालविकास विभागाचा महत्वाचा GR हप्ता वितरणाच्या आधीचा, तो देखील आता यावेळी आला नव्हता. म्हणूनच निधी किती वितरित झाला आहे, किती लाडक्या बहिणींना पैसे जमा होणार आहेत याबाबतची कोणतीही स्पष्टता या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणामध्ये सरकारच्या वतीने देण्यात आलेली नाही. आणि यामुळेच अनेक लाडक्या बहिणींना मोठा प्रश्न पडत आहे की आमचे पैसे जमा का होत नाहीत. आता यामध्ये फक्त एकच बाब आहे जी की खरंच बाबा अडचण असू शकते. याची एकच बाब ती म्हणजे की दोन योजनांचे डीबीटी प्रक्रिया सध्या सुरू आहे. हे डीबीटीच्या माध्यमातून वितरण बघा एकत्र राज्याची जी आपली केंद्राची आणि राज्याची एकच सिस्टीम असते, ज्याला आपण डीबीटीच्या माध्यमातून जे वितरण बोलतो. आणि या डीबीटीच्या अंतर्गत सध्या लाडकी बहीणचे वितरण सुरू आहे आणि यासोबत निराधारांचे देखील वितरण सुरू आहे, निराधार पेन्शन. आणि या दोनही योजनांचा लाभार्थी वर्ग हा खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे कदाचित जी यंत्रणा असते या यंत्रणेवर तांत्रिक अडचणी येत असतील आणि त्यामुळे, कारण निराधारांना देखील जे मानधन जमा होत आहे ते देखील असंच होत आहे, काहींना येत आहे, काहींना प्रलंबित आहे, काहींना अजूनही पैसे जमा झाले नाहीत. म्हणूनच कदाचित तांत्रिक अडचणींमुळे, सॉफ्टवेअर प्रॉब्लेममुळे किंवा कुठल्याही टेक्निकल इश्यूमुळे जर हे वितरण थांबले असेल तर ते सोमवारपासून सरकार नक्कीच चांगल्या पद्धतीने परत सुरू करून लाडक्या बहिणींना नक्कीच लाभ देईल. पण याबाबत लाडक्या बहिणींना घाबरून जाऊ नका, कारण एवढ्या लाडक्या बहिणींना सरकार डायरेक्ट अपात्र करत नसते. त्यासोबतच तुमची EKYC झाली असेल किंवा नसेल तरी देखील तुम्हाला नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. जर तुम्हाला ऑक्टोबर महिन्यापर्यंत पैसे जमा झाले असतील तर. आता याबाबतच्या अपडेट आपण सातत्याने घेण्याचा प्रयत्न करत आहे आणि अपडेट आल्यानंतर सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे देखील काम करत आहे. त्यामुळेच अशाच कामाच्या माहिती अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला का कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.